पिहू काय पाहिजे तुला?
नाही.
कुरकुरं खाते, कुरकुरं खाते. इथं सागर बसला, इथं पाणतात्या बसला, इथं केशव बसला. याला केशव पण आलाय आज इकडे जिंतीला. तात्या आलाय रात्री, रात्री टाइम झालता बराच तात्याला यायला, त्याच्यामुळे रात्री काही व्हिडिओ घेतला नाही. काय झालं, काय झालं, तोंड का वाकडं केलं?
पोळलं
टमाट्याची चटणी गरम गरम या बघा.
पोळलं ना.
हा टमाट्याची चटणी देऊ.
टमाटर चटणी
तर यांचं सगळ्यांचं दोन दोन शब्द ऐकू. आज मी एक पण व्हिडिओ घेतला नाही. ताई मोबाईल धर तुझ्याकडे, चल.
माझ्याकडे थोडं
कुठली पाण्याची बाटली.
काय कवाच पोत्यात साखर गोळ टाकली.
तो टाकलं गावात
सकाळी ना कवटीची दोन कवटं पडलेत बघा, चांगली मस्त अशी पिकून पडल्यात का कच्ची आहेत मला पण माहिती नाही, पण हाय तर दोन कवटं.
कोळच्या टाळ असं
नाही नाही चांगले, त्याला इंजेक्शन दिलंय त्या कवटीला,
आता रोज द्या
कधी दिलं इंजेक्शन?
दिलंय की. कसं निघतंय ते बघू. तर बघा रात्री गेला बावड्या, प्रियंका लेकरं ही सगळी गेली आणि रात्री पण तात्याला मी तुम्हाला सांगितलं होतं तात्या येणार आहे म्हणून, तर तात्या आलेला आहे आणि आज लगेच जाणार आहे तात्या बघा. तर बघू तात्याचं दोन शब्द ऐकू. मला वाटतं कच्चच निघत.
काय
चांगलं आहे पण पूर्ण कच्च या,
दुसरे एक पडलं होतं की
ते पण कच्चच आहे, कारण याच्या वजनावरनं लगेच कळतं. पिकलेलं असतं ना ते हलकं लागतं आणि हे ज जड लागतं. दुसरं पण आहे. बोला की दोन दोन शब्द. अरे
ह्याला माहिती आहे का? ह्याचा ज्यूस करतात माहिती आहे का? ह्याचा
कवटाचा
ज्यूस करतात ह्याचा ह्याचा बेलचा.
का ग बाय?
धर खा, धर खा, धर.
कॅमेरा धरला का नाही अजिबात काय सध्या करत नाही गो बसती.
तसंच आहे देवी.
कच्चच आहे हो, किती वजन लागतं ह्याचं बघ की. आणि पिकलेली हातात घेऊन बघायची, अजिबात वजन लागत नाही. मी फोडते घेत कोंबा घेतलाय की.
पिकलंय.
सांगायचं रस्ता टाकून
हम्म?
आता पिकायला लागला होता.
कच्चं आहे. त्याला गार बनाय चालू बनाय
हा ना, टाकायचे साखर टाकायची का त्याच्यात?
धर खा.
चांगलं काढून टाक.
होईल चांगली बघू.
हा तुड्या
बर महत्वाचं दोन दोन शब्द बोला. तू का तोंड वाकडं करतोय?
तिखट लागलंय तर
मी मा मायनिंग करतोय.
हा
जे दोन शब्द बोलायचे त्याच्याऐवजी मी ऍक्टिंग करतोय ते शब्द.
<laughs>
टमाटर
पिवळ्याचं काय चाललंय?
गडबडीत गडबड बनवलंय टमाटर तर
आम्ही तुला आता नाव जाऊ का?
नाही बनवलंय, नव्हतं बनवायचं, फक्त सांडगाच केलता ना.
बनवायचं नव्हतं बघितलं का?
गडबडीत बनवलं तर किती छान झाले ते. हा बोट टाकून
छान नसं झालं, कारण डाळ नाही काय नाही, फक्त शेंगदाण्याचं कुटून कांदा टाकलाय, मीठ मसाला टाकून. पिवळ्या खायचं तुला? एवढंच पिकलं निघलं तात्या.
आठ मिनिटं उस्तर
हो
आ?
का?
चा. कुर्र. प्रिशा.
झालं झालं बारस.
कुर्र. हाय का नाही, किती भारी वाटतंय तिला. तर बघा आता ना जेवण खावणं झाले तर तुम्हाला वाटलं असं ना आता नाव ठेवून झालं असं म्हणते का काय, पण तसं नाही, आपलं सहज आपलं. ही रडत होती ना त्याच्यामुळे तिला तसं करत होती मी. तर आता जेवण खावणं झाले तर आणि ही लागलाय डुलायला बघा, ह्याला ना झोप लागली या त्याच्यामुळे डुलतो या. तर ए जायचं ह्याला आता निघालाय बघा, उरकून बसलाय. पूजा इकडं कपडे धुतलेले ना वाळत घातलेली ती घड्या करून घेते न्यायला. इकडं सागर बसलाय, केशव बसलाय.
म्हटले का
कुणाच्या पाया पडला? आपल्या युट्यूब फॅमिलीच्या
पाहुणे पाहुणे रावळे
इथेच फॅमिली.
पाहुणे रावळे.
नातेवाईक.
नातेवाईक.
<laughs> आ का का म्हणू का?
अगं पिलू, अगं गुचू.
<laughs> जेवण झालं, टमाटे चटणी भाजली इथं, पप्पाला भाजली, पेदी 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 पप्पाला चटणी भाजली पेदी.
बॅग आहे का नाही का
बाई
बोला.
बांधलंय.
अगं बॅग नाही वय, ओली
बोला.
तर आज अशा पद्धतीने या ठिकाणी दोन शब्द मी थोडक्यात उरकत आहे दोन मिनिटामध्ये.
कपडे वरणीतच बांधली.
काय ग बाबू?
तिचा पेपर होता, तिला विचार कसा गेला.
मजा वाटते तिला आता घेतलं, किती भारी वाटतंय.
तर आज या ठिकाणी मी दोन शब्द उरकत आहे अगदी दोन मिनिटामध्ये. काय ग बाबू?
उरका तुमचं दोन शब्द.
तर अशा पद्धतीने माझे दोन शब्द संपलेत आणि मी या ठिकाणी रजा घेतो, तुम्हाला रजा देतो. धन्यवाद. मला झोप लागली, तुम्ही माणसाला बांग बिंग पिऊन दारू पिऊन आले का असं काय नाही मित्रांनो.
हो हो.
मला खरंच झोप लागली, मला झोप लागली. काय झोपतो मी आता, चल जातो, बाय.
आता थांब की काय.
चल चल बारामतीला जायचं.
चला.
आता तात्या चालला आहे बारामतीला.
मम्मा मम्मा मम्मा
नाही नाही, मी दुबईला चाललो या.
मला यायचं या
हा चल, चाकाला बांधतो चल.
चाकाला नको, चाकाला असतं होय,
मग कुठं
जरा जाईना
कुठं
सनरूफ मध्ये उभा राहते की.
बी.
सनरूफ मध्ये उभा राहतो. चल जा.
काय एवढं दाखवत होते.
काय का गोळ्या खाणार आता तात्यावर हिंडणार फिरणार.
हे ज्या उलट्या नसत्या झाल्या हिने मला सोडलं ना.
सोडलं नसतं, एक दिवस पण सुट्टी नसती दिली. व्हिडिओ तिकडे चालले
तो
हा, या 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 पाहुणे मंडळी या या.
आलोच.
पाहुण्या रावळ्यांना कधीतरी चहा पाणी विचारत जा, नुसतं त्यांना.
बघ जाणार
अगं बाया बाया जांभळं आले, नको बारके या.
तो का
नमस्कार माझ्या माता बंधू भगिनी आणि येथे जमलेले चहा पाण्याला आलेले.
तेवढ्या तिकडून जाऊन बसली.
Bye bye.
तो का
ए थांबाय, तिला हळदी कुंकू लाव दे की.
पिवड्या आली काय? लगाच टोपी घातली. हा चला.
हा हा हा.
अति महत्त्वाची सूचना या ठिकाणी देण्यासाठी आलोय मित्रांनो. उन्हाळ्याचा दिवस आल्या, त्यामुळे उन्हाळ्याचं सगळ्यांनी अशी टोपी वापरा, जशी की मी पिवळ्याला टोपी घेतली. या टोपी वापरा म्हणजे तुमचं टकोरं सेफ राहील, नाही तर टकोरं कामात जाईल. टकोरं कामात गेल्यावर काय होतं, ते सलाप कमी होतं, केस कमी होतात, बुद्धी कमी होते.
चला कमी होतं.
काय बोलायला लागलो मी, काय पण बोलू नको. हां, तर उन्हाळ्याच्या सर्वांना गारट्या गुरट्याच्या आपण उन्हाळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आणखी शुभेच्छा.
पाणी प्या भरपूर, स्वस्त राहा. असेच आमचे व्हिडिओ बघा, कॉमेडी बघा. आणि आपला जो पांडू हवालदारचा व्हिडिओ आला आहे तो पण बघा जाऊन, मस्त केलेला आहे, लक्षाचा रोल केला आहे. चला धन्यवाद, धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या बातमीत.
<laughs> बातमीत
जा आता चहा पाणी करा.
जाऊ का?
सगळे कपडे काय हिटले कपडे चालत आहे का?
आखे बोलान कसं भरलेले, काय केलं?
दोन बादली गज भरलेल्या सगळीच घेऊन चालली बाई.
सगळीच घेऊन चालले धुतलेली.
वाळ आतमध्ये ठेवली काय वाळलेली?
मामा लयच निवांत बसले.
लय ऊन झालंय, मला आता निघायचंय, तुम्ही उरका पटापटा.
होय.
हा हा.
तर चला आता असू द्या. हे चालत आता पिवडा बसली गाडी चालवायला मस्त पैकी. कृष्णा काय आला नव्हता, कृष्णाला घरीच ठेवलं होतं, त्याची परीक्षा आहे त्याच्यामुळं. आणि आता केशव पण जाणार आहे या, तर पुन्हा अजून घर सगळं मोकळं मोकळं होणार आहे. मी, स्वीटी आणि दाजी आम्ही तिघच राहणार आहे, तर सगळेच जाणार आहेत बघा. तर चला असू द्या, आली तेवढंच बरं वाटलं. तर व्हिडिओला इथं चेंज करावं आता, कारण आता चालले तर यांना वाट लावते आणि माझं मी काम उरकून घेते. तर चला बाय.
तर बघा आता तुम्हाला तर माहितीच आहे, सगळी जी ती आपापल्या घरी गेली बघा. म्हणजेच रात्री सोमा मामा गेलं बघा बारामतीला आणि त्याच दिवशी म्हणजे कालच रात्री पांडू मामा पण आलतं. आणि नाही का आज पेपर होतं ना, त्यामुळं सोमा मामा रात्रीच गेलं. तुम्ही म्हणता पांडू मामा येते म्हणून सोमा मामा गेलं काय, तसं नाही. तर कृष्णांना बारामतीत ठेवलं आहे बघा, कारण त्याचं पण पेपर चालू होतं आणि राधाचं पण पेपर येतं, त्यामुळं सगळीच गेली बघा तिकडं. आणि आत्ता आम्ही सध्या चाललो आहे केशव मामाला घेऊन देलवडीला, कारण ना आज आहे आपले म्हणजे नाही का माझ्या आत्याचा देवदेव आहे. तर पप्पा सकाळी तिकडे गेलेत बघा, मला कॉलेजला सोडून तिकडे गेलं. आणि आता मामा ही गेले बघा, मामाला ही वाट लावून आता आम्ही जाणार आहेत देलवडीला. तर घरात आहेत बघा केशव मामा, आवडतात बघा आता मम्मी ही मम्मीने साडी घातली. तर चला
उरकलेलं आहे आता, चला.
ए, लावा कुलप, चला.
चला जे क्या जाऊ कर. इकडे बघा मशीन आली आपल्या घराकडं गव्हाची. जे क्या जाऊ कर, अरे जे क्या जाऊ का?